महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी S T V Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कापडणे येथे मका पिकावर लष्करी अळी व बुरशीजन्य प्रादुर्भावामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक संकट. धुळे तालुक्यातील कापडणे येथील शेतकऱ्यांना यंदा मका पिकामुळे मोठा फटका बसला असून त्यांचे आर्थिक संकट वाढले आहे. गेल्या काही वर्षापर्यंत या भागातील शेतकरी कपाशीचे पीक मोठ्या प्रमाणावर घेत होते. मात्र कपाशी पिकावर येणारा खर्च व मिळणारा हमीभाव संतोषजनक नसल्याने शेतकऱ्यांनी मका पिकाकडे अधिक लक्ष दिले होते. परंतु यंदा मका पिकावर लष्करी अळी आणि बुरशीजन्य आजार प्रचंड प्रमाणात वाढल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतात रोवलेली मका झाडे पूर्णपणे कोरडी पडली असून कणीस अळीमुळे खराब झाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना पिकावरील खराब झालेली कणसं काढून उघड्यावर फेकण्याची वेळ आली आहे. पिकावर आलेला मोठा खर्चही वसूल होऊ शकला नाही. यामुळे शेतकरी गंभीर आर्थिक संकटात सापडले असून ते चिंतेत आहेत. शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे मदतीची मागणी केली आहे. त्यांनी लवकरात लवकर या प्रादुर्भावावर उपाययोजना करण्यासाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे. तसेच शासनाने शेतकऱ्यांना पीक विमाधारक मदत, आर्थिक अनुदान आणि तातडीने इतर सहाय्य उपलब्ध करून द्यावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. कापडणे परिसरातील शेतकरी म्हणतात की पिकावरील प्रादुर्भावामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या अपयशी ठरले आहेत. आता कोणत्या उपाययोजनामुळे त्यांना मदत मिळेल याचीच वाट पाहत आहेत. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला अन्नाचा घास गळून जात असल्यामुळे चिंता व्यक्त केली जात आहे. तालुका कृषी विभागाने त्वरित प्रतिसाद देऊन आवश्यक तो आधार व मार्गदर्शन करावे अशी शेतकऱ्यांची मागणी होत आहे. शासनाकडूनही यावर गंभीरतेने लक्ष देण्याची गरज आहे.
मी कापडण्यातील शेतकरी शांताराम देवराम माळी व कापडणे परिसरात मक्याची भरपूर लागवड केलेली आहे. या मक्या जून महिन्यापासून पेरलेला आहे, तरी या मक्यासाठी यावर्षी पावसाचा झिमझिम पाऊस असल्यामुळे आमच्याकडे या लष्करअळीने व आपला बुरशीजन्य या आजाराने पूर्ण मक्याचं पूर्ण थैमान झालेलं आहे. त्याच्यापासून शेतकऱ्याला एकही मोबदलाही मिळणार नाही. तरी या यासाठी कृषी अधिकाऱ्याने बांधावर येऊन शेतकऱ्याची पीक पाहणी करावी. दुसरं आम हे म्हणणं आहे की शासनाकडे आम्हाला काहीतरी मदत मिळाली पाहिजे.